नमस्कार. चिखलात गोटा टाकून अंगावर शिंतोडे उडवून घेऊ नये म्हणतात. आता ही म्हण शहाण्या माणसाने तयार केलेली आहे. चिखलात, पातळ चिखलात गोटा टाकला रे टाकला की त्याचे शिंतोडे उडतात. गोटा टाकणारा जवळ असतो आणि ते आपल्याच कपड्यावर, पॅन्टीवर, शर्टावर पडण्याचा धोका असतो. म्हणून पातळ चिखलावर गोटा टाकू नये हे आजचं ज्ञान आहे. बस, आजचं ज्ञान इतकंच आहे. विषय आजचा काय ते सांगतो. राज ठाकरेंनी भाषण केलं. आता राज ठाकरे हे भाषणात वाकबगार आहेत, कौतुकास्पद भाषण ते करतात, म्हणजे लाखो लोक मंत्रमुग्ध होतात, टाळ्या वाजवतात, त्यांचं समर्थन करतात. राज ठाकरेंचं भाषण म्हणजे एक पर्वणी असते. खरं तर बाळासाहेबांच्या नंतर त्या स्टाईलचं भाषण करणारे राज ठाकरे. या राज ठाकरेंनी परवा एका सभेत भाषण केलं. आता भाषण केलं ही काही बातमी नाहीये, पण जो विषय बोलायला नको तो बोलला, म्हणजे बोलायला नको होता तो बोलला. अर्थात त्यांना ते असह्य झालं असेल, ठाकरे परिवारावर टीका करणारा माणूस ठाकरेंच्या जवळ, कारण बाळासाहेबांच्या वरती कोणी टीका केलं की सगळ्यांना राग येतो, तसा राज ठाकरेंनाही राग येतो. बाळासाहेबांच्या वरती टीका करणारी सुषमा अंधारे उद्धव सेनेच्या उपनेतेपदी बसते, प्रवक्ता म्हणून बसते, हे राज ठाकरे यांना कदाचित आवडलेलं नसावं. म्हणून राज ठाकरेंनी सुषमा अंधारेंचाच एक व्हिडिओ लाव रे तो व्हिडिओ म्हणून दाखवला. आता तो व्हिडिओज तुम्हाला मी लाव रे तो व्हिडिओ सहित दाखवतो, बघून घ्या.
तुम्ही म्हणता ना माझे वडील चोरले, माझे वडील चोरले. ज्या वडिलांबद्दल जर एवढं प्रेम आहे, मी एकच क्लिप तुम्हाला दाखवायला आणली आहे, एकच. मी खरं तर एकदाच बोललो होतो मागच्या त्या सभांमध्ये, लाव रे तो व्हिडिओ. ते आपल्या सगळ्यांनी लाव रे तो व्हिडिओ, लाव रे तो व्हिडिओ, आपलं ते सगळं सुरूच केलं. पण आता सांगतोय लाव रे तो व्हिडिओ. हे नीट ऐका,
शालिनी पाटील किंवा वय झालेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या हातात, म्हणजे 80-85 वर्षाच्या म्हातारीच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे? हात थरथर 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 करायला लागला आणि त्या हातात तलवार. आज तरणी बाई पोरं काय गोट्या खेळायला गेले का? गल्ली गल्ली काय गिल्ली दंडा खेळायला लागलेत का? ह्याच्यावर आग्रलेख कधीच होत नाही.
परत लाव, शांतपणे ऐका.
पण शालिनी पाटील किंवा वय झालेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या हातात, म्हणजे 80-85 वर्षाच्या म्हातारीच्या हातात तलवार देऊन काय उपयोग होणार आहे? हात थरथर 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 करायला लागला आणि त्या हातात तलवार. आज तरणी बाई पोरं काय गोट्या खेळायला गेलेत का? गल्ली गल्ली काय गिल्ली दंडा खेळायला लागलेत का? ह्याच्यावर आग्रलेख कधीच होत नाही.
यांच्या अनेक क्लिप्स आहेत, मला त्यांच्या काही क्लिपमध्ये काही देणं घेणं नाहीये. परंतु ज्या माननीय बाळासाहेबांबद्दल वक्तव्य करणाऱ्या या बाई 70, 75, 80 वर्षाच्या म्हाताऱ्याच्या हातामध्ये तलवार दिल्यावरती लटलटणारा हा हात, असं बोलणाऱ्या व्यक्तीला तुम्ही तुमच्या पक्षाची प्रवक्ती करता, तुमच्या पक्षाचे नेते करता आणि तुम्ही तुमच्या वडिलांवरती प्रेम आहे म्हणून सांगता.
बघितलात? यानंतर हल्लकल्लोळ माजला. पहिली कथा आठवते ना सांगितलेली? हा. आता राज ठाकरेंनी भाषणात नाव घेतलं म्हटल्यावर तर काही ज्यांनी घेतले ते तर पवित्रच झाले, पवित्रच झाले. म्हणजे काय, त्यांच्यासाठी गगन ठेंगणे म्हणायची पाळी आहे, म्हणजे आता आज मेरे जमी पर नहीं है कदम म्हणायची पाळी आहे. आणि मग त्यांनी राज ठाकरेंनी उल्लेख करणं हे माझं यश आहे हे सांगून गवगवा करायला सुरुवात केली आणि सांगितलं की ते भाषण माझं वक्तृत्व स्पर्धेच्या काळातलं आहे, हे आहे, ते आहे, मी नंतर असं बोललेले नाही वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी सांगायला सुरुवात केली. मग राज ठाकरेंनी असं बोलावं का यावर चर्चा सुरू झाली, एका महिलेवर टीका करावी का अशी चर्चा सुरू झाली. पण मूळ मुद्दा लांब राहिला. मूळ मुद्दा कोणता आहे? सुषमा अंधारे बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्यावरती टीका करत होत्या का? ज्या सुषमा अंधारेंना उठ दुपारी आणि घे सुपारी असं म्हणण्याची राज ठाकरेंना सवय आहे. आता काही लोक सुपारी घेऊन बोलत असतील तर काही लोक पदरी बाळगून बोलत असतात, म्हणजे पदरी बाळगल्यामुळे बोलत असतात. आता हे पदरी बाळगल्यावर कधी कधी काय काय बोलल्या गेलंय आणि किती वेळेला बाळासाहेब ठाकरेंच्या वरती टीका केली गेलेली आहे, उद्धव ठाकरेंच्या वरती टीका केली गेली आहे, हे मी तुम्हाला आता व्यवस्थित दाखवणार आहे. सुषमा अंधारे एका भाषणात बाळासाहेबांच्या घोषणेची खिल्ली उडवतात. बजाव पुंगी हटाव लुंगीवाला, महाराष्ट्र माझा आहे, मी महाराष्ट्राचा आहे, मराठी भाषिकांचा मला अभिमान आहे, हे असलं काही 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 बोलत असतात. अब उन्हीं के पोते हे बाळासाहेबांना उद्देशून सांगत असतात. उनके दादा हे बाळासाहेबांना उद्देशून बोलत असतात, कारण पुढे दादा पुढे आदित्यचा उल्लेख येतो. जरा तो व्हिडिओ बघून घ्या.
मी महाराष्ट्राचा आहे, महाराष्ट्र माझा आहे. इथल्या मराठी माणसावर अन्याय मी होऊ देणार नाही. मी इथे कुठल्याही गुच्चू आणि उडप्यांचे अतिक्रमण होऊ देणार नाही. मी मराठी भाषेचा फार मोठा चहेता आहे. अब उन्हीं के पोते आदित्य ठाकरे, अब उन्हीं के पोते आदित्य ठाकरे, अब उन्हीं के पोते आदित्य ठाकरे वो वर्ली से खड़े हैं और उनके दादा जो कभी कह रहे थे बजाओ पुंगी और भगाओ लुंगी, बजाओ पुंगी और भगाओ लुंगी, बजाओ पुंगी और भगाओ लुंगी.
वही बजाओ पुंगी और भगाओ लुंगी के कहने वालों के पोता साहब आदित्य जी अब लुंगी पहनकर लुंगी डांस कर रहे हैं और वनक्कम परली वनक्कम परली कह रहे हैं.
बघितला, केली ना टीका, बाळासाहेबांचा उल्लेख आहे ना इथे, बजाव पुंगी, मी महाराष्ट्राचा, मराठी भाषिकांचा. आणि त्यावेळेला कोणाच्या पदरी होत्या हे तुमच्या लक्षात आलं असेल. समोरच्या तो फोटो बघा, तो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या व्यासपीठावरून बोलत होत्या. भारतीय गणराज्य संघाच्या त्या नेत्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या व्यासपीठावरून बोलत होत्या. त्या आधी त्या शरद पवारांना शिव्या देत होत्या, मग त्यांच्या व्यासपीठावर आल्या. त्या व्यासपीठावरून त्या बाळासाहेब, आदित्य, उद्धव यांना शिव्या देत होत्या, मग ते त्यांच्या व्यासपीठावर गेल्या. कदाचित आता राज ठाकरेंना शिव्या देत आहेत, उद्या राज ठाकरेच्या व्यासपीठावर जातील. काय सांगावं, काही सांगता येत नाही. बरं, यांच्या कचाट्यातून उद्धव आणि आदित्य सुद्धा सुटलेले नाही. बघा, ज्यांनी मागणी केली त्यांच्यासाठी मी दाखवतोय, त्यांच्या कचाट्यातून उद्धव आणि आदित्य सुद्धा सुटलेले नाहीत. जेव्हा उद्धव ठाकरे हिंदुत्ववादी भूमिका घेत होते, वन्स अपॉन अ टाइम, खूप जुनी जुनी गोष्ट आहे ही, ते असं हिंदूंच्या सणावर संकट आलं की पेटून उठायचे, भाषणाची सुरुवात करायचे, जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो. मग कुठल्या कधी दहीहंडीवर संकट आलं की मग बोलायचे आणि तुटून पडायचे ते उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंनी दहीहंडी झालीच पाहिजे असा आग्रह केल्यावर सुषमा अंधारे ज्या अत्यंत सुंदर शब्दात उद्धव आणि आदित्य यांना बोललेले आहेत ते शब्द ऐकणं आवश्यक आहे, ऐकून घ्या.
उद्धव ठाकरे बोंबा मारतायत की दहीहंडी आम्ही साजरी करणारच. अरे कर की, एकदा काय 100 वेळा कर, फक्त सगळ्यातल्या तळातल्या थरात तू उभा राहा आणि शेंड्यावरच्या थराला तुझा पोरगा आदित्य ठाकरे उभा कर आणि खेळ काय दहीहंडी खेळायची.
ऐकला, काय सुंदर शब्दात कौतुक केलंय ना उद्धव आणि आदित्य यांचं, खूप कौतुक छान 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 चाललेलं आहे. जाऊ दे, यात काय आपण फार बोलण्यासारखं नाही आहे. मग खुशाल उद्धव ठाकरेंनी सुषमा अंधारेंचा सल्ला ऐकावा, स्वतः खाली उभं राहावं, आपल्या बोकांडी आपल्या पोराला उभं करावं आणि खेळावी खुशाल दहीहंडी काय खेळायची आहे ती. पण आता उद्धव ठाकरेंनी दहीहंडीच खेळणं सोडलंय, त्यामुळे सुषमा अंधारेंचा हा विषय ते फारसं मनावर घेतील असं मला वाटत नाही. बरं, एवढ्यावर काम भागत नाही दोस्त हो, एवढ्यावर काम भागत नाही. त्या अगदीच इज्जत काढतात सगळ्याच ठाकरे परिवाराची. म्हणजे त्या दावा असा करतात, आता जे राज ठाकरेवर तुटून पडतायत त्या आधीही तुटून पडत होत्या, आता फरक फक्त इतका आहे की त्या राज आणि उद्धव यांच्यावर तुटून पडत होत्या. आता उद्धव यांच्या बाजूनी राज यांच्यावर तुटून पडतायत इतकंच. आताच्या व्यासपीठावर एक माणूस सोबत दिसतोय, तो म्हणजे बबनराव घोलप, जे दीर्घकाळ आत्तापर्यंत उद्धव ठाकरेंच्या सोबत होते, आहेत काय माहित नाही मला, कोण कोणाच्या सोबत असते लवकर सांगता येत नाही. त्या घोलपांच्या उपस्थितीमध्ये सुषमा अंधारे काय बोलतायत ते ऐका.
आणि राज यांना जर वेगळं समजत असाल तर कृपया फार मोठी गल्लत करताय. हे कपातलं बशीत आणि बशीतलं कपात आहे, आपल्याला येड्यात काढायचा कार्यक्रम. राजा बाळ ठाकरे, मग राजा उद्धव ठाकरे, मग राजा राज ठाकरे, मग शर्मिला ठाकरे, मग रश्मी ठाकरे, मग Aditya Thackeray, Thackeray sons and company.
ऐकलं काय भरून पावल्यासारखं वाटतं. म्हणजे मग आधी राजा बाळ ठाकरे, मग राजा उद्धव ठाकरे, मग राजा आदित्य ठाकरे, हे ऐकताना आपल्याला मनस्वी आनंद होतो. ठाकरे सन्स अँड कंपनी हा शब्द ऐकताना सुद्धा मनस्वी आनंद होतो. ज्या ठाकरेंच्या भक्ती जिथे जिथे आहेत ना, त्या त्या प्रत्येक विषयावर सुषमा अंधारे याच स्वरूपात बोललेले आहेत, याच स्वरूपात बोललेले आहेत. आता अशी किती व्हिडिओ दाखवायची, ही सगळी वक्तृत्व स्पर्धेच्या काळातली आहेत, त्याच्या मागची बॅनर वक्तृत्व स्पर्धाची आहेत. काहीतरी बोलायचं, कारण वक्तृत्व स्पर्धेच्या काळात आपण काय बोलत होतात ते मला माहित आहे. टेबल म्हणाल मेजाला, मेज म्हणाल टेबलाला, साठे काकू कस्स कस्स, हे सगळं तुम्ही बोलत होतात आणि ते इतरांचे वाक्य होते हे आम्हाला चांगल्या पद्धतीने ठाऊक आहे. पण राज ठाकरेंनी बोलून त्यांचं महत्व वाढवलं, जे गरज नव्हती, पण सत्य सांगितलंय. जे सत्य उद्धव ठाकरेंना पचायला अवघड आहे, तुम्हाला पचतंय का बघा. आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.